श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहण्यासाठीच माझ्या चॅनेलवरती येत असता. काहीतरी पॉझिटिव्ह मिळावे, काहीतरी शिकावं, काहीतरी आपल्याला फील व्हावं, यासाठीच तुम्ही माझ्या चॅनेलवरती येत असता. माझ्या म्हणण्यापेक्षा आपल्या चॅनेलवरती तुम्ही येत असता आणि हा आपल्या चॅनेलवरती तुम्ही येत असता म्हणून सुद्धा मी तुमच्या भेटीला न चुकता येत असते. 2 दिवस झालं तुम्हाला व्हिडिओ पोस्ट झाला नाही किंवा राशीची किंवा भविष्याची एनर्जी तुम्हाला भेटली नसेल माझ्याकडून, तर कसं असतं की मला पर्सनल रिडिंगमध्ये जे निगेटिव्ह शक्ती किंवा तंत्रक्रिया झालेली असेल त्यांची एनर्जी बॅकफायर करायला एक विधी वगैरे करावी लागते. त्यामुळे त्याचं कालावधी आहे नाईटचा 12 ते पहाटे 4 ते 3चा कालावधी असतो. त्या काळामध्ये ज्या काही गोष्टी तंत्रक्रिया करेल त्याचा निगेटिव्ह हॅवे आपल्या शरीरावरती होत असतो. त्यामुळे अशी एनर्जी माझ्यामध्ये नसते की जेणेकरून मी तुमच्यासमोर मोबाईलसमोर बसून मी व्हिडिओ करून पोस्ट करावा, कारण पूर्ण एनर्जी डाऊन होत असते, म्हणून मी व्हिडिओ पोस्ट करू शकत नाही. त्यावेळेस समजून जायचं की ताईचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल किंवा ताईचं विधी वगैरे करायचं असेल म्हणून ताई आज काही ऑनलाईन म्हणजे आपला व्हिडिओ वगैरे पोस्ट करू शकल्या नाही. तर श्री स्वामी समर्थ. तर आत्ताची एनर्जी आहे 9 तारखेची. <clears throat> 9 तारीख कर्क राशीसाठी आहे. कर्क राशीसाठी आजची एनर्जी काय आहे हे आपण बघणार आहोत. कर्क राशीसाठी एनर्जी काय आहे? कर्क राशीसाठी. अच्छा, कर्क राशीसाठी एनर्जी काय आहे? लव्ह रिलेशनचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो तुमचा, काहीतरी स्वप्न आहे तुमचं, पैशा रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहे जेणेकरून ते तुमचं संपुष्टात येत नाही आहे किंवा ते कंप्लीट होत नाही आहे. देणं घेण्याचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, असं एनर्जी तुमची आजची एनर्जी जी आहे, आपल्याकडे बॅलन्स कमी आहे किंवा आपल्याकडे अबंडन्स नाही आहे, पैसा नाही आहे, म्हणून कदाचित आपलं लव्ह रिलेशन धोक्यात आहे. अशी एनर्जी तुमच्या आज दिवसभरामध्ये राहणार आहे. आणि खूप त्रास, वेदना, खूप बंधन फील किंवा बांधलं गेलेलं जेणेकरून मी काहीच करू शकत नाही, अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर आज दिवसभरामध्ये घडताना दिसत आहेत. 8 तारीख आहे ते अशुभ आहे, 6 आहे ती शुभ आहे. पण 8 जी म्हणजे तुम्हाला पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम दिसत आहेत ते क्लिअर होताना दिसत आहेत. तुमचे लवकरात लवकर ज्या पैशासाठी तुमचं लव्ह रिलेशन थांबलं असेल किंवा फॅमिली कंप्लीट होणं थांबलं असेल तर त्याचं रिझन आहे की पैसा रिलेटेड जर प्रॉब्लेम काही असतील तर ते पूर्ण होताना दिसत आहेत, कंप्लीट होताना दिसत आहेत.
अवधूत चिंतन श्री उदय गंभीर उदय. 3 आणि 3, 1, 2, 3, 4, 5, 6. बघा, मी सांगते तुम्हाला, आज दिवसभरामध्ये एनर्जी चांगली राहील. पैशा रिलेटेड जर काय प्रॉब्लेम असेल तर ते होईल. फॅमिली लव्ह रिलेशनसाठी जर असेल तर तुमच्या घरच्यांचा एकतरी सपोर्ट नसेल तुम्हाला किंवा तुमचे पार्टनर जे आहेत त्यांच्याकडून नकार असेल किंवा त्यांच्या घरातून नकार असेल किंवा तोलामोलाचं नाही, अशा काही गोष्टी घडताना दिसत आहे, जेणेकरून तुमच्यात वादविवाद व्हावा किंवा मतभेद व्हावी. तोलामोलाची नाही हे तर स्पष्ट आहे, कारण तोलामोलाचं म्हणजे पैशा रिलेटेड जास्त प्रॉब्लेम दिसतो. कास्टचा इतका काही इश्यू दिसत नाही, पण पैसा पाहिजे, धनसंपत्ती पाहिजे, अशा काही गोष्टी ज्या आहेत तुमच्यामध्ये ते बॅलन्स व्यवस्थित होत नाही, यासाठी सुरू आहे सगळं. चिंता करायची नाही आहे, तुमच्या ऊर्जा स्वतः स्वतः करून घ्यायची आहे. म्हणजे तुमची स्वतःची ऊर्जा तुम्हाला स्वतःचं कार्य स्वतः करायचं आहे आणि दुसऱ्यावर अवलंबून बसा किंवा दुसरं कार्य करेल किंवा ते कार्य करतील आणि मग माझ्या आयुष्यात चांगलं होईल असं काही करायचं नाही आहे. स्वतःची चिंतन स्वतः करायचं आहे. स्वतःची चिंता, स्वतःची काळजी किंवा स्वतःच्या जे आयुष्यात सुरू आहे त्याचं चिंतन स्वतः करायचं आहे, दुसऱ्यावरती अवलंबून राहायचं नाही. स्पष्ट बोलायचं आहे, स्पष्ट राहायचं आहे आज दिवसभरामध्ये. स्वतःच्या जर होत नसेल एखादं काम किंवा समोरचा व्यक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला जर ते नातं टिकवायचं नसेल किंवा टिकवायचं असेल तरीसुद्धा स्पष्ट भाषा आज असणे कदाचित चांगले राहील, जेणेकरून येणाऱ्या काळासाठी ते तुमच्यासाठी चांगलं आहे कदाचित. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.